लोकांना आता सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. sanjay gandhi nagar, laxmi nagar, bhatnagar, jadhav nagar या भागामध्ये पाणी शिरलेलं आहे. तसंच पवना, इंद्रायणी आणि मुळा नदी पात्रालगत सध्या पूरस्थिती निर्माण झाली आहे. सध्या पवना धरणातनं 15,700 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे अर्थातच या सगळ्याच भागांना सतर्कतेचा इशारा आहे आणि नदी पात्रालगत सध्या पूरस्थिती पाहायला मिळते.
पिंपरीतल्या sanjay gandhi nagar वसाहतीत आहे आणि इथं आपण बघू शकतो की अनेक घरांमध्ये पाण्याने शिरकाव केलेला आहे. ही झोपडपट्टी जी आहे ती पवना नदीच्या पात्रालगत या ठिकाणी वसलेली आहे आणि आपण ही दृश्य या ठिकाणी पाहू शकतो की जवळपास गोट्याच्या वरती पाणी जे आहे ते या झोपडीत गेलेलं आहे. आपण इथल्या ताईंशी बोलणार आहोत. ताई, थोडं पुढे या. कधी पाणी आलेलं आहे आपल्या या घरामध्ये आणि तुम्ही आता कुठं राहताय?
मी माझ्या याच्या घरी राहते. हा.
कधी कधी ही परिस्थिती झाली अशी?
12 वाजल्यापासून.
इथं कमसे कम आहे ना 7-8 घरं आहे आमची, ते पाण्यात गेलेली आहे, बुडलेली आहे. आता रात्रीपासून सर्वांनी बिछाना बिछाना हलवला. अधिकारी हे आलते सर्वजण सांगायला, वरतून पाणी सोडलेले. आम्हाला महात्मा ज्योतिबा शाळा जी आहे त्याच्याकडं आम्हाला शिफ्ट केलेलं आहे.
सध्या शहरातील ravet, kivale, pimpri chinchwad या ठिकाणच्या 2000 नागरिकांना स्थलांतरित केलेलं आहे. महानगरपालिका सज्ज आहे, मात्र नागरिकांनी सुद्धा स्वतःच्या जीवाची काळजी घ्यायला हवी, सुरक्षित स्थळी आपल्याला जायला हवं. nazim ullah, ABP Majha, Pimpri Chinchwad.
आणि आता क्षणीची एक अतिशय मोठी बातमी बघूया. दिल्लीच्या मुख्य